नमस्ते मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, जत्रा म्हणजे ग्रामदैवताचा उत्सव आणि प्रत्येक गावाची ही जत्रा एका ठराविक वेळेला असतेच. मोठ्या मोठ्या गावांच्या जत्रा तुम्ही पाहिल्याच असतील, पण छोट्या गावातला साधेपणा आणि जल्लोष ही तितकाच बघण्यासारखा असतो. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या गावाची जत्रा दाखवणार आहे. आमच्या गावाचा ग्रामदैवत आहे ज्योतिबा आणि ज्योतिबाचं जे मंदिर आहे खूप सुंदरतेने सजवलं जातं आणि प्रत्येक घरातून पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन लोक भक्तिभावाने देवाचा आशीर्वाद घेण्यास येतात. त्यानंतर रात्री संपूर्ण गावातून देवाची पालखी निघते आणि त्या जल्लोषात प्रत्येक जण सामील होतो. ह्या पालखीसोबत सुंदर अशी सजलेली अब्दागिरी आणि उजळलेली दिवटी घेऊन लोक ह्या पालखीसोबत चालतात. त्यासोबतच नाद असतो बँजो किंवा ढोल पथकाचा. अशा प्रकारे जत्रेचा पहिला दिवस साजरा केला जातो आणि त्यानंतर दुसरा दिवस असतो तो म्हणजे खेळणं. या दिवशी घरी नॉनव्हेज बनवून प्रत्येकजण आपल्या पै पाहुण्यांना घरी बोलून त्यांचं आगत स्वागत करतात आणि त्याचसोबत गावात बरेच दुकानंही येतात. खेळणे आणि खाऊपिऊच्या दुकानासमोर तर बच्चे कंपनीसोबतच मोठेही आनंद लुटतात आणि या सगळ्यासोबतच मनोरंजनाचा भाग म्हणून प्रत्येक गावाच्या परंपरेनुसार तमाशा किंवा ऑर्केस्ट्राही ठेवला जातो. मित्रांनो, जत्रा या शब्दाचा अर्थ ग्रामदैवताचा उत्सव असा असला तरी त्यासोबतच महत्त्वाचा भाग म्हणजे लोकांचा एकत्रित येणं आणि एकत्रितपणे हा उत्सव साजरे करणं असा आहे. तर तुम्हाला आमच्या गावाची ही छोटीशी जत्रा कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.